नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
तेव्हापासून ते फिरण्याचा प्रयत्न करतोय. काँग्रेस पक्ष मजबूत व्हावा. पूर्वी तळागाळामध्ये काँग्रेस पक्ष आहे, पण गेल्या 10 वर्षापासून भाजपची सत्ता असल्यामुळे काँग्रेसला मरगळ आली होती. काँग्रेसला वाटलं प्रत्येक कार्यकर्त्याला आपली काय सत्ता येते की नाही, की आपल्याला काय चांगले दिवस येतात की नाही, की ही भावना मनामध्ये घेऊन लोक काही थोडंसं नर्वसपणानं काम करत होते. पण जेव्हा आपण सर्वांनी आणि आपण सर्वच लोकांनी आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या पाठीमागे लावून आणि खासदार म्हणून या भागातला निवडून देण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलं, त्याबद्दल आभारही मानावं म्हणून वसंतरावजी चव्हाण साहेब येणार होते. ते जरी आले नसले तरी आज मी त्यांचा पाईक म्हणून किंवा काँग्रेस पक्षाचा एक अध्यक्ष म्हणून मी आपल्या सर्वांचा हात जोडून नम्रपूर्वक आभार मानतो की आपण सर्वांनी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला बहुमताने निवडून देण्याचं काम या भागातल्या जनतेने आणि तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी केलं. आपल्या सर्वांना नम्रपूर्वक अजून सांगायचं आहे मला, यावेळेस आम्हाला अपेक्षित होतं की या देगलूर विधानसभा आणि बिलोली विधानसभा मतदारसंघातून कमीत कमी 10 ते 15 हजारच्या वरील लीड भेटेल अशा अपेक्षा होती. मला खात्री होती, कार्यकर्त्यावर आणि मतदारावर विश्वास होता. काय गडबड झाली मला काही समजलं नाही किंवा कळलं नाही, पण आपण थोडं कमी पडलो. कमी पडलो म्हणण्यापेक्षा आपण काही माघार नाही किंवा आपण काही फार काही कुठं हे केलं नाही, पण आघाडीच्या पाहिजे होती ते मिळाली नाही. तरी पण जाऊ द्या, परमेश्वराने यश आपल्या पदरामध्ये टाकलेलं असल्यामुळं आपण आता त्याची चिंता करण्यापेक्षा उद्या होऊ घातलेल्या विधानसभेमध्ये आपल्या आघाडीचा उमेदवार जो कोणी असेल, आपले श्रेष्ठी जे कोणी उमेदवार देतील, आपण माझ्याकडून अपेक्षा व्यक्त केला, त्या अपेक्षाने आमची शिफारस करावं, यांनी माझं नाव घ्यावं. बरेच जणांनी मला भेटतात, फोन लावतात, निवेदन दिलेले आहे, आपला बायोडाटा दिलेला आहे. मी आपल्याला नम्रपूर्वक सांगू इच्छितो की आमची जे काही आपले माझ्याकडून जे काही अपेक्षा आहे, जिल्हा अध्यक्ष म्हणून सर्वांना तर एकदाच सर्वांना न्याय देता येणार नाही, पण जे काही आपण आता शहर अध्यक्ष आहे किंवा अजून कुठेतरी भाषणामध्ये आमचे मुस्लिम बांधवांनी सांगितलं, आमच्या कार्यकर्त्याचा थोडासा विचार घेऊन आपण उमेदवारी ठरवावी किंवा पुढे शिफारस करावी, ही भूमिका सांगितली. अतिशय योग्य भूमिका आहे. तुम्ही आज तो उमेदवारी पक्की आहे, तुम्हीच नसाल उमेदवारी घेऊन पुन्हा येऊन इथं काय करणार आहे, त्यासाठी तुम्हाला विचारात घेतल्याशिवाय पुढच्या पाऊल आम्ही टाकणार नाही. मी आज या कार्यक्रमाच्या तुम्हाला आश्वासन करू. दुसरं एक आपल्याला आवर्जून मला सांगायचं आहे, गेल्या 2 वर्षापूर्वी, 1.5 वर्षा 2 वर्षापूर्वी या भागामधून काँग्रेसचा उमेदवार निवडून यावा म्हणून आघाडीचे नेते असतील की आपला प्रत्येक कार्यकर्ता असेल, गाव पातळीवरचा असेल की तालुका पातळीवरचा असेल, सर्वच कार्यकर्त्यांनी जमतेम पछाडून आपल्या आमदाराला आपण निवडून दिलं. पण आमदार कोण्या पद्धतीने वागला, कोण्या पद्धतीने चालला, कोण्या पद्धतीने कोण्या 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 कामामध्ये काय काय केलं या संदर्भामध्ये तुम्ही सांगण्याची आवश्यकता नाही. पण आपल्याला एक मी ठोस असं आश्वासित करू इच्छितो किंवा आश्वासन देऊ इच्छितो की आता कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याने इकडून तिकडून आटून पलटून कोणाकडून वरून खालून कुठून जरी आला त्याला मात्र आता आपण उमेदवारी द्यायचं नाही, हे जाहीरपणाने मी सांगू इच्छितो. मी आमच्या नाना पटोले साहेबांना सुद्धा सांगितलं, आता उमेदवारी पूर्वीच्या आमदाराला आता द्यायची नाही. त्याचं कारण आमच्या पक्षाची मान खाली करण्याचं काम त्या आमदाराच्या माध्यमातून झालेलं आहे. मी स्वतः एक तास त्यांच्या घरी जाऊन बसलो होतो लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस. आपण निर्णय घ्या, नाना पटोले साहेब त्यांच्या कार्यक्रमामध्ये या, एखादं स्टेटमेंट द्या, कुठल्या तरी कॉर्नर बैठकीत या, पण आमच्याकडे आता नाही तर तुम्ही तिकडी तर जा म्हणून सांगितलं. तिकडी गेले नाही, इकडे आले नाही, त्यामुळे इधर ना उधर आहे ती, पण त्यांचं नशीब त्याच्या संग त्यांना लढला. पण आपण सर्व जे काही आमचे उमेदवार इच्छुक आहेत त्या सर्वांना मी सांगू इच्छितो की आपण त्यांना मात्र उमेदवारी भेटणार नाही, एवढी मात्र अध्यक्ष म्हणून तुम्हाला खात्री देऊ इच्छितो. मित्र हो, काँग्रेस पक्ष आपला वाढवायचा आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून मला फक्त तिकीट द्या पुरतं किंवा तुमची शिफारस करायला पुरतं बसवलं नाही. नानाभाऊ पटोलेची तळमळ असेल, खासदार साहेबांची तळमळ असेल, आदरणीय राहुलजी गांधींची तळमळ असेल की खरगे साहेबांची तळमळ असेल, त्या सर्व श्रेष्ठीची आपल्या तळमळ एकच आहे की काँग्रेस पक्ष वाढला पाहिजे. काँग्रेस पक्ष परवा थोडक्यामधून आपला होकला, आपली केंद्रातली सत्ता थोडक्यामधून गेली. आपण पेपर सर्व वाचता, माझ्यापेक्षा काही विद्वान लोक आहेत, माझ्यापेक्षा वडीलधारी आहेत, माझ्या बरोबरीचे आहेत किंवा माझ्यापेक्षा खाली म्हणजे कमी वयाचे सुद्धा आहेत. 150 उमेदवार आपले 10 ते 20 हजार मतांना पडलेले आहेत आघाडीचे लोकसभेचे, आणि 64 उमेदवार फक्त 2 ते 3 हजार मतामध्ये पडलेले आहेत, म्हणजे थोडक्यात कानावर गेलेली आहे. त्यामुळं आपल्याला सुद्धा आता कंबर बांधावी लागेल, आपल्याला जास्तीची मेहनत घ्यावी लागेल. आघाडी सरकार इथं जर आणायचं असेल या
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.